नमस्कार, आप देख रहे हैं Star India twenty four news और मैं हूं आपके साथ प्रियंका। खबर चाहे राजनीति की हो, सामाजिक हो, बात चाहे भ्रष्टाचार की हो, जनता के जुड़े मुद्दे की हो या हो कानून व्यवस्था की, शिक्षा, स्वास्थ्य, खेल, मनोरंजन की, अब बातें होंगी आपके शहर की। Nagpur जिले की हर खबर सिर्फ Star India twenty four news पर।
महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या Nagpur शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांच्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे. वाहनांची संख्या जशी वाढत आहे त्याचप्रमाणे पार्किंगच्या समस्येमध्ये सुद्धा वाढ होत आहे. ती पार्किंगची समस्या सोडवण्यासाठी महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनातर्फे नागरिकांना पार्किंगची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पंच्याहत्तर ऑन स्ट्रीट पार्किंग जे प्लेसेस आहेत त्यांचा आम्ही आढावा घेत आहोत, अभ्यास करीत आहोत. आतापर्यंत पोलीस विभाग आणि महानगरपालिकेच्या संयुक्त पथकाने अकरा ठिकाणच्या पाहणी पूर्ण केलेली आहे आणि त्याचं नोटिफिकेशन सुद्धा जारी करण्यात आलेलं आहे. इतर अठरा ठिकाणांची सुद्धा संयुक्त पाहणी करण्यात आलेली आहे. त्याचं एक आठवड्यामध्ये नोटिफिकेशन जारी होईल आणि Nagpur शहरातील जे नागरिक आहेत त्यांच्या वाहनांच्या पार्किंगची समस्या थोड्याफार प्रमाणामध्ये सोडवण्यामध्ये आता हातभार लागणार आहे. Nagpur शहरामध्ये जी इतर पंच्याहत्तर ठिकाणं आहेत, अकरा आणि अठरा म्हणजे एकूण एकोणतीस ठिकाणानंतर जे उर्वरित आहेत त्यांचा सुद्धा संयुक्त पाहणी लवकरच होणार आहे. Nagpur शहरामध्ये जी मोठी रस्ते आहेत त्या मोठ्या रस्त्यांच्या कडेला पॅरलल पार्किंग किंवा इन्क्लिनेशनमध्ये पार्किंग सुविधा टू व्हीलर आणि फोर व्हीलर वाहनांसाठी करण्यात येणार आहे. या सुविधेमुळे Nagpur शहरातील पार्किंगची समस्या कमी होईल. धन्यवाद.